राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी तसेच महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. शिवसेना ठाकरे पक्षाकडून महाविकास आघाडीकरता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं नाव पुढं केलं जात आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांनी अजित पवार यांचे मुख्यमंत्रीपदी निवड व्हावी अशी इच्छा व्यक्त केली होती. अशातच मुख्यमंत्री पदाच्या चर्चांबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात पूजा करून आरती केली. त्यानंतर उपमुख्यमंत्री पवार यांनी अखिल मंडई मंडळात देखील आरती केली. त्यावेळी विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं असता ते म्हणाले, पहिल्यांदा महायुतीचं सरकार आणण्याकरता आमचा प्रयत्न असणार आहे. महायुतीचं सरकार आल्यावर आम्ही सर्वजण बसून निर्णय घेऊ. तसेच आताच्या विधानसभा निवडणुका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढणार आहोत, असं त्यांनी यावेळी म्हटलंय.